नमस्कार. मागील तासामध्ये आपण इयत्ता अकरावीचं राज्यशास्त्र प्रकरण एक राजकीय संकल्पना यामधील राज्य आणि आधुनिक राज्यसंस्थाचा उदय ही संकल्पना आपण बघितली होती. परंतु आजच्या या तासामधून आपण स्वातंत्र्य, समता, हक्क व न्याय या राजकीय संकल्पना जाणून घेणार आहोत आणि या राजकीय संकल्पनांचा भारतीय सामाजिक विकासावर होणारा परिणाम जाणून घेणार आहोत आणि या माध्यमातून मग स्वातंत्र्य आणि समता तसेच भारतामधील जे भा आपल्याला संविधानाने स्वातंत्र्य आणि हक्क दिलेले आहेत ती माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्याला येणारे असे नवीन अपडेट आपल्या चॅनलवर मिळत राहतील. तर यामधील आज आपण पहिला जो प्रश्न आहे तो तो इथे बघूया. प्रश्न क्रमांक एकमधील अ आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण पूर्ण करा. हा टॉपिक आपल्याला अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण आपलं अधिकार आणि स्वातंत्र्य हे आपल्याला विभिन्न ज्या एक्झाम्स असतात, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, त्यामध्ये पण महत्त्वाचे आहेत. तर यापैकी पहिलं विधान आहे, On liberty हा ग्रंथ यांनी लिहिला. तर आपल्याला पर्याय दिलेले आहेत रॉबर्ट नॉझिक, थॉमस हॉब्स आणि जे एस मिल. तर याचं उत्तर आहे On liberty हा ग्रंथ जे एस मिल यांनी लिहिला. त्यानंतर दुसरी रिकामी जागा आहे, स्वराज ही संकल्पना रिकामी जागा यांनी मांडली. पर्याय आहेत महात्मा गांधी, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर याचा योग्य पर्याय बरोबर असेल स्वराज ही राजकीय संकल्पना महात्मा गांधी यांनी मांडली. त्यानंतर तिसरी रिकामी जागा यामधील दहा डिसेंबर रोजी संयुक्त राष्ट्राने मानवी हक्कांचा वैश्विक जाहीरनामा घोषित केला. तर याचा योग्य पर्याय एक म्हणजे पर्याय दिलेले आहेत एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे शेहेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर या प्रश्नाचा उत्तर असेल एकोणीसशे अठ्ठेचाळीस, कारण एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संयुक्त राष्ट्राने मानवी हक्काचा वैश्विक जाहीरनामा घोषित केला होता. यानंतर यामधील दुसरा प्रश्न आहे, योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. तर यापैकी पहिला आहे, राज्याने स्वातंत्र्यामध्ये अडथळे आणू नयेत असे तत्त्व जेरेमी बेंथम यांनी मांडले. कारण अ दिलेला आहे, राज्य आपल्याला स्वातंत्र्य देत नाही. ब आहे, व्यक्ती आपले हित चांगले समजते. आणि क दिलेला आहे, स्वातंत्र्य ही अडथळा नसल्याची स्थिती असते. हे आता तीन आपल्याला विधान दिलेले आहेत, या विधानासाठी तीन कारणं दिलेली आहेत, परंतु यापैकी आपलं योग्य कारण असेल यापैकी योग्य कारण आहे ब, व्यक्तीला आपले हित चांगले समजते. यानंतर प्रश्न क्रमांक एकमधील क प्रश्न बघूया आपण. दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. इथे विधान दिलेलं आहे, त्याला आपल्याला समर्पक संकल्पना लिहायची आहे. प्रत्येकी याला एक गुण असतो. यापैकी पहिला आहे, शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीमार्फत भारताच्या संविधानात समाविष्ट करण्यात आलेला मूलभूत हक्क. तर हा शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने याचं उत्तर येणार शिक्षणाचा हक्क. तर आपल्याला शिक्षणाचा हक्क हा शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने देण्यात आलेला आहे. नंबर दोनचा आहे, व्यक्ती आणि समाजाच्या सत्संविवेक बुद्धीवर आधारलेले हक्क. तर याला नैतिक हक्क असे म्हणतात, कारण जे आपल्या सत्संविवेक बुद्धीवर आधारित असतात अशा हक्काला आपण नैतिक हक्क असे संबोधतो. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. पुढील संकल्पना चित्र आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि हे भारतीय संविधानातील मूलभूत हक्कावर आधारित दिलेलं आहे. याला चार अंक आहेत. यापैकी आपल्याला इथे आपण पाहू शकता की दोन हक्क आपल्याला ऑलरेडी या संकल्पना चित्रामध्ये दिलेले आहेत. त्यापैकी जो पहिला हक्क आहे आपला तो समतेचा हक्क दिलेला आहे आणि एक जो दिलेला आहे आपल्याला तो सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क आपल्याला दिलेला आहे. मग यापैकी आता जे चार आपल्याला लिहायचे आहेत तर ते चार आपण बघूया. तर ते चार समतेच्या हक्कानंतर इकडून उजव्या साईडनं सुरू सुरुवात आपण करूया. तर यापैकी पहिला हक्क असेल आपल्या स्वातंत्र्याचा हक्क, जो की आपल्याला भाषण स्वातंत्र्य, लिखाण स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य हे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. त्यानंतर सांस्कृतिक हक्क दिलेला आहे. या ठिकाणी दुसरा येईल सनदशीर इलाज करण्याचा हक्क. त्यानंतर धर्म स्वातंत्र्याचा हक्क, यामध्ये आपल्याला धर्माचं म्हणजे पूजा अर्चना करणे, आपल्या धर्मानुसार आपण उपासना करणे याचाही आपल्याला अधिकार दिला आहे. त्यानंतर आहे शोषणाविरुद्धचा हक्क. हा हक्क फार महत्त्वाचा आहे, कारण आपल्यावर कुठलीही एखादी व्यक्ती किंवा संस्थेमार्फत जर आपल्या अधिकाराचं हनन होत असेल तर तशा हक्कांविरोधात आपण शोषणाविरोधाच्या हक्कामार्फत न्यायालयाच्या माध्यमातून आपल्याला संरक्षण मिळू न्याय हा मिळू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने हे संकल्पना चित्र आपल्याला स्पष्ट करता येईल. यानंतर आहे आपला प्रश्न क्रमांक तीन, खालील विधान चूक की बरोबर ते आपल्याला सकारण स्पष्ट करायचं आहे. दोन मार्कासाठी हा प्रश्न आहे. याच्या स्पष्टीकरणाला एक मार्क आणि चूक की बरोबर ओळखण्याला एक मार्क असतो. या ठिकाणी आपण हे लक्षात ठेवायचं आहे. यापैकी आहे वैधानिक हक्क हे सार्वत्रिक नसतात, तर याचं उत्तर येणार हे विधान बरोबर आहे.
याचं कारण आपण जाणून घेऊया आता. कारण प्रत्येक देशातील संविधान त्याच्या नागरिकांना, जनतेला कोणते हक्क द्यायचे ते ठरवते. म्हणजे प्रत्येक देश हा तो ठरवण्याचा त्याला अधिकार असतो. त्यानंतरचा चौथा प्रश्न आपला या ठिकाणचा आहे तो म्हणजे आहे सहसंबंध स्पष्ट करायचा आपल्याला. हा सहसंबंध स्पष्ट करत असताना स सकारात्मक स्वातंत्र्य आणि नकारात्मक स्वातंत्र्य हा आपल्याला या दोघांचाही सहसंबंध स्पष्ट करायचा आहे. म्हणजे सकारात्मक स्वातंत्र्य कशाला म्हणायचं आणि नकारात्मक स्वातंत्र्य कशाला म्हणायचं, ह्या दोन्ही बाजू आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायच्या आहेत. तर याचं उत्तर बघूया. याचं उत्तर नंबर एकचा मुद्दा, इसाया बर्लिन यांनी स्वातंत्र्याच्या दोन संकल्पना या निबंधामध्ये सकारात्मक स्वातंत्र्य आणि नकारात्मक स्वातंत्र्य या दोन संकल्पना मांडल्या. दुसरा मुद्दा, सकारात्मक स्वातंत्र्य ही संकल्पना आधुनिक उदारमतवादी प्रणालीतून घडली आहे, तर नकारात्मक स्वातंत्र्य ही संकल्पना अभिजात उदारमतवाद आणि नवउदारमतवाद या दोन विचार प्रणालीच्या प्रभावातून घडली आहे. तिसरा मुद्दा, स्वातंत्र्यावरील वरील सर्व निर्बंध नकारात्मक स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते नाकारतात, तर सकारात्मक स्वातंत्र्याच्या पुरस्कर्त्याच्या मते सामूहिक हितासाठी राज्याचे नियंत्रण आवश्यक आहे. यामधील दुसरा आहे आता नैसर्गिक हक्क आणि वैधानिक हक्क, याचाही आपल्याला सहसंबंध स्पष्ट करायचा आहे. याचं उत्तर, नैसर्गिक हक्क हे मानवी स्वभावाचे व विवेकाचे अभिन्न अंग आहे. ते निसर्गतः प्रत्येक व्यक्तीला मानव म्हणून प्राप्त होतात. दुसरा मुद्दा, वैधानिक हक्क हे राज्याकडून व्यक्तीला दिले जातात. त्याचे स्वरूप आणि व्याप्ती राज्याद्वारा निश्चित केली जाते. तिसरा मुद्दा, नैसर्गिक हक्क आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, तर कोणत्या कारणास्तव व्यक्तीला तिच्या हक्कापासून वंचित वंचित केले जाईल हे कायद्यात स्पष्ट करण्यात आलेले असते. विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा जो आपण दीर्घोत्तरी प्रश्न आहे तर ते पुढच्या स्वाध्यायामध्ये बघणार आहोत. आणि आपण आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.